एका गायीने दिला एकाच वेळी दोन पिलांना जन्म. परिसरामध्ये गायीचे पिल्ले पाहण्यासाठी गर्दी. फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगाव येथील रामेश्वर लक्ष्मण साबळे शेतकरी यांच्या गायींनी एकाच वेळी दोन वासरं व पिलांना जन्म दिला. दिनांक 19 एप्रिल रोजी एका गायीने दोन वासरं व पिलांना जन्म दिला असता त्यामुळे गेवराई पायगाव येथे परिसरामध्ये त्या शेतकऱ्यांची व त्यांच्या गायीची व त्या पिलांची चर्चा होत असून त्यामध्ये पाहण्यासाठी खूप गर्दी होत आहे. एका गायीने दोन पिलांना जन्म दिला, त्यामुळे शेतकरी व ग्रामस्थांना एकच नवल होत आहे. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.
मित्रांनो, हा आमचा जनावरांचा गोठा आहे. शेतीला जोडधंदा म्हणून आज आमचा व्यवसाय आहे. काल आमच्या गोठ्यावरती आगळी वेगळी एक कला परमेश्वराची ही गाय काल व्याली आणि हिने काल दोन एका पाठोपाठ एक दोन वासरे दिलेले आहे. दोन्ही पण तंदुरुस्त आहे. ते आपण बघू शकता. ओके.